तर प्रणालीचे 1 लाख Subscriber Complete झाले. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
कसं वाटतंय?
भारी वाटतं. किरणला पण 2 वर्ष लागली आणि मला सुद्धा 2 वर्ष लागली.
कसं आहे? 500 में 3. बघतोय इकडे हॉर्न वगैरे आहेत. हॉर्न नंतर लाईट्स. आम्हाला इथं पामाचा शूज भेटलाय. 80 रुपयाला टी शर्ट आहे तिथे.
तुला पोरगी माझी लहानापासून.
नमस्कार मित्रांनो, मी Kiran Paste आणि आपलं स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पुन्हा एकदा प्लॅन झाला आहे चोर बाजारामध्ये जायचं आणि बरोबर संकेत आणि रीना येते. जे Chor Bajar आहे भायखळ्यापासून, भायखळा आणि सँडहर्स्ट रोडपासून जवळ आहे, ट्रेननी येत आहे तर. आणि जर डायरेक्ट गाडीनी तुम्हाला यायचं असेल तर डायरेक्ट तुम्ही लोकेशनवरती Chor Bajar टाकू शकता, डायरेक्ट तिथेच पोचाल. आणि ट्रेननी यायचं असेल तर भायखळा किंवा सँडहर्स्ट रोडला तुम्हाला उतरायला लागेल, तिथून 10 मिनिटाचं वॉकिंग आहे. आणि Chor Bajar अजून एक माहिती सांगतो की फक्त शुक्रवारी असतं. शुक्रवारी सकाळी 3 किंवा 4ला उघडतो आणि संध्याकाळी 5-6 पर्यंत असतो. पण जेवढं लवकर जावाल तेवढे तुम्हाला चांगले कपडे भेटतील, ब्रँडेड भेटतील. आज कृषिकाच्या स्कूलमध्ये जायचं आहे आणि तिला आज बॅग, कपडे सगळं भेटणार आहे तिथून, आहे ना? हां. आणि पहिला मार्केटमधून जाऊन मच्छी किंवा काय भेटते बघूया. आज कापडी पिशवी घेतले आणि त्यानंतर आज प्रणालीचे 1 लाख Subscriber Complete होणार आहेत. म्हणजे ऑलरेडी किती झालेत?
800 का 700 बाकी आहेत.
हां, 99,800, 99,900 झालेले आहेत. अजून काहीतरी हा 100 वगैरे बाकी आहेत. मी रिटर्न येईपर्यंत ते झालेले असतील. चला, आज कुठे पार्टी देणार तू?
मी देणार. किरण साहेबांची कृपा आहे, कारण का एडिटिंग वगैरे तेच करतात ना. मीच करतो, मीच करतो, पण जेवण मी बनवते ना. पण हा एवढा कंजूस आहे, माझे मी प्रत्येक केक आणले आणि एक पण मला केक नाही आणलेला, एवढा कंजूस आहे किरण.
चला, एडिटिंग एकदम चांगली शिकून घे मस्त.
हा,
आणि चुनाभट्टीत तिसरा सिल्वर बटन येणार आहे. त्यातले 2 तर माझ्या घरी आहेत. सगळ्यात पहिला माझ्या मित्राकडे आलेला यज्ञेश बोरेकडे, आणि 2 ऑलरेडी. त्यानंतर दुसरा चुनाभट्टीत माझ्याकडे आला, हा बघा. आणि तिसरा प्रणालीचा येणार आहे. चुनाभट्टीत तिसरा बटन स्वतःच्या कंटेनरला. आज कोलबीचा बेत आहे.
100चीच बोलतात.
हा कोलबी मसाला. कृषिकाच्या स्कूलमध्ये आलो. कृषिका, स्कूल आहे तुझं? बघत बसले सामान.
थोडा लूज असणार. हा.
येणार ना तू?
एक मिनिट.
तर प्रणालीचे 1 लाख Subscriber Complete झाले. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
कसं वाटतंय?
भारी वाटतं. किरणला पण 2 वर्ष लागली आणि मला सुद्धा 2 वर्ष लागली. किरण नेहमी बोलायचं, अरे तुझे कधी होणार, तुझे कधी होणार. पण काय नाही, मला असं वाटत होतं की माझे लेटच व्हावे. ज्यांना लेट सक्सेस मिळतो त्या सक्सेसची त्यांना बोलतात ना हे असतं कदर असते. कारण का मला खूप लेट मिळालं, म्हणजे खूप स्लो स्लो चालू होतं. ते आता कुठे एका आठवड्यात पुश झालं, ते परत किरणमुळे. त्यांनी नवीन आयडिया दिली, नवीन काहीतरी कर, आणि तुमच्यामुळे. Thank you. ना हात सटकतो.
आज पुन्हा आपण Chor Bajar कव्हर करूया. मागच्या व्हिडिओला एकदम भरभरून प्रतिसाद दिलेला, या पण व्हिडिओला द्या आणि बघूया आज कुठले कुठले कपडे मिळतात आपल्याला. संकेत आला शेवटी, दुपारी 2-3 2ला पोचला इकडे. चोर बाजारात पोचलोय. इकडे गाड्यांचे पार्ट्स आहेत. अंकल कैसा है? कैसा है?
500 में 3.
500 में 3. बघतोय,
आम्ही आणलंय बघा.
चेक करा, लगेच घेऊ नका, अजून पुढे पण बघूया. म्हणजे खालतून खालतून मार्ग. मागच्या वेळी याच दुकानात आलेलो जिथून ही टी शर्ट घेतलेली. सेम इकडे आहे बघा. या टी शर्टचा खूप माल जास्त आहे वाटतं. इकडे हॉर्न वगैरे आहेत, हॉर्न, नंतर लाईट्स गाडीच्या. आम्हाला इथं पामाचा शूज भेटला आहे. 300ला जीन्स आहेत आणि यावरच्या 400 वगैरे असतील. इकडे 250ला जीन्स आहेत.
30 30.
हुक्क्याचा पॉट बघा केवढा मोठा आहे. इकडं सगळं अँटिक सामान आहे. त्यानंतर 80 रुपयाला टी शर्ट आहे तिथे. दाखव टी शर्ट एक ओपन कर. क्वालिटी 80 रुपये. 80 80 80. काय याला काय शोधतोयस?
लॉंग फुल
मोठी आहे काय?
हा, फुल
मोठी आहे.
फुल स्लीव आहे.
त्यानंतर पुढच्या शॉपवर आलो. पुढच्या इथे 100 रुपयाला टी शर्ट. इकडे थोडी चांगली क्वालिटी वाटते. ही ही बघ, ब्लूवाली. हां, नाही नाही नाही, ठेव ठेव ठेव. त्यानंतर पुढच्या दुकानात 300ला एक टी शर्ट आहे आणि 500ला दोन आहेत. इकडे त्यापेक्षा चांगली क्वालिटी आहे. त्यानंतर इकडे 200ला जीन्स आहे. त्यानंतर इथे इलेक्ट्रॉनिक आयटम आहेत. आयफोन पण आहे इथे. त्यानंतर बंटीला असा झब्बा घ्यायचा होता, तो त्याच्या शेखच्या व्हिडिओ करतो ना, दुबईचा शेख, त्यासाठी पाहिजे होता. अंकल, ये कैसा है झब्बा ये? 250. चला, पुन्हा आलो आणि प्रॉपर काय कवर करता नाही आलं, कारण संकेतला काही आवडलंच नाही. त्यामुळे संकेतला बोललो, ते दोघं होते, आता ट्रिपल सीट आम्ही काय जाऊ शकत नाही. त्यामुळे संकेतला सांगितलं की तू पुढे ट्रेननी जा, सायनवरून पिकअप करतो आणि मी पण निघतो. आणि 1 लाखाच्या सेलिब्रेशनसाठी केक घेतला. पैसे घे रे.
अवतार बघ माझा.
माझा बघ, मी तर केस पण नाही कट केले.
प्रणाली वहिनी. माझ्यासारखं नाही आणलं.
तुझ्यासारखा.
मी कसं आणलं तसं का नाही.
कोलंबी मसाल्याची तयारी चालू आहे. चला, मस्त कोलंबी मसाला आपला रेडी झालाय.
एकदा डायरेक्टली कन्व्हिन्स कर तो बघ म्हणा आणि असं
तर आज प्रणालीचे 1 लाख सबस्क्रायबर झाले म्हणून जेवायला आलोय आम्ही बाहेर.
पार्टी पण मीच देते हा, किरण भाऊ नाही देत.
आणि बघू, आज संकेत रात्रीच थांबणार आहे. मग रात्रीचा आमचा प्लॅन आहे बसायचा. बसाय ना मग आपण बोलणं करू.
हा, बोलणं बसूया.
आणि केक पण कापायचा आपला, दुपारचा केक बाकी आहे.
विषय त्याच्यातले आम्ही बाहेर पडू.
ओके, हां.
मेरे को भी आणलं.
आज प्रणाली पैसे देणार आहे.
हे सांगतात, थांबा, फोन करून विचारतो.
चला, 100Kचा केक आलेला आहे.
बोलले तर राहू.
फर्स्ट टाइम चांगला केक आणलाय किरणनी एवढ्या वर्षात. छान आहे.
काय कापलंच कसं आहे?
तुला तुला
Thank you, thank you, thank you.
पोरगी माझी लहानापासून
Thank
चला, आता रात्र झाली आणि आता झोपतो. खूप लेट झालंय आज, दिवसभर खूप थकलो इकडे तिकडे फिरून वगैरे. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आणि खूप लोकांनी छान छान कमेंट केल्या प्रणालीच्या ज्या ब्लॉग आपला 1 लाख झाले त्यावरती वगैरे, यूट्यूब चॅनलवर, इंस्टाग्राम चॅनलवर. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, अजून काहीतरी इंटरेस्टिंग आणूया. चला, बाय.